ठाकरे गटाकडून जे आंदोलन सुरू आहे त्याची थेट दृश्य आता आपण बघणार आहोत. मुंबईमध्ये हे आंदोलन सुरू आहे.
तुम्हाला घटनात्मक वाटत नाही तर मग पक्षप्रमुखांनी दिलेले हे सगळे जण कसे काय घटनात्मक?
arvind sawant बोलतायत.
मग हे आमदार कसे घटनात्मक? मग हे ते विरोधी पक्षनेते होते ते कसं घटनात्मक? मग सर्व आमदार कसे काय त्याच्या एबी फॉर्मवर देणारे कोण, तुमचा प्रचार करणारे कोण? हे सगळं पाहिल्यानंतर हा इतका उघड उघड केलेला खून लोकशाहीचा उघड्या डोळ्यांनी जनता नाही पाहणार आणि म्हणून आता जनतेचा न्यायालय.
यात महत्वाचं म्हणजे राहुल नार्वेकर अध्यक्ष विधानसभा यांनी असं देखील म्हटलं होतं की 2018ची जी घटना आहे उद्धव ठाकरेंची, ही घटना देखील ते मान्य करत नाहीये.
अहो म्हणत असं आहे की आश्चर्यच येते ना की 1999 नंतर 2013ला पक्षप्रमुख केलं ते कळवलेलं आहे. तुम्ही इलेक्शन कमिशनला बोलवा, मग कळेल तुम्हाला काय झालंय ते. मग 2018ला पण कळवलेलं आहे, 2018ला केलेले सगळे करार, रिझोल्युशन, ठराव कळवलेले आहे. एवढं सगळं करून सुद्धा तुम्ही हा मुद्दाम निर्णय फिरवत असाल त्याचा अर्थ तुम्ही विकले गेलेले आहात, तुम्ही भ्रष्ट आहात, अतिशय भ्रष्ट आहात. म्हणून मी तुम्हाला ती सांगतो की आपल्या अण्णाभाऊ साठेंची कविता आहे ती मुद्दाम असतो. ही न्याय व्यवस्था काही कांची रखेल झाली, ही न्याय व्यवस्था काही कांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण इथली न्याय व्यवस्था सुद्धा भ्रष्टतेने रंगीन झाली. आणखीन काय लिहायला पाहिजे? अण्णाभाऊ साठेंच्या चार ओळी सर्व काही सांगून जातात.
आपले आमदार जेव्हा मंत्रालयात काल फिरत होते तेव्हा शिंदेच्या आमदारांकडनं असं म्हटलं जात होतं, आम्हाला काही टेन्शन नाही आहे, आम्ही पात्रच राहणार आहे. एवढा आत्मविश्वास शिंदेच्या आमदारांकडे आलेला कुठून?
म्हणजेच काय, जेव्हा आरोपीच्या घरी न्यायाधीश जातो तेव्हा आत्मविश्वास वाढत नाही. न्याय त्यांना तुम्हाला अरबी लवाद म्हणून नेमलं, लव्यांच्या घरी लवाद त्यांच्या घरी गेला वर्षा, इथंच समजलं पाहिजे. जेव्हा माननीय पंतप्रधान मुंबईत येत आहेत 12 तारखेला, त्याला 10 तारखेला हे होणार आहे माहिती आहे, म्हणजे ते काय येत आहे त्याला माहिती आहे सरकारला काय होणार नाही, म्हणजे हे ठरलेलं आहे. कशाला पाहिजे? मुख्यमंत्री दावोसचा दौरा जाहीर करतात, याचा अर्थ काय? आम्हाला कोणीच काय करणार नाही. हे महाशक्ती विकली गेली लोक, भ्रष्ट लोक, कपट नेते, विकृत लोक, हा महाराष्ट्रावर देशावर सुद्धा आता कलंक आहे.
आमदार अजय चौधरी आपल्या सोबत आहे. आपण गटनेते आहात. काल आपण सुप्रीम कोर्टाच्या निर्देशनानुसार विधानसभेमध्ये जी सुनावणी झाली त्याच्यानंतर निकाल झाला. या निकालात एक गोष्ट म्हटली, जो भरत गोगावलेंचा व्हीप आहे हा व्हीप मान्य करण्यात आला, मात्र सुप्रीम कोर्टाने हाच व्हीप हा मान्य केला नव्हता, परंतु तरी देखील विधानसभा अध्यक्षांनी हा व्हीप मान्य केला. आता जर भरत गोगावलेंचा व्हीप मान्य झाला तर तो तुम्हाला पण लागू होतो, तर तुम्ही हा व्हीप मान्य करणार का?
आम्ही ह्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टात जातोय. सुप्रीम कोर्टामध्ये आमची बाजू मांडू आणि आम्हाला खात्री आहे की सर्वोच्च न्यायालय न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. कारण माननीय राहुल नार्वेकर यांना वाटतं मी या देशातला फार महान कायदेतज्ञ आहे, कायद्याची सगळी माहिती मला आहे आणि ज्या सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने निर्णय दिला.